तीन वर्ष अगोदर ब्रह्मपुरी येथे रुग्णसेवेची मूर्त रोवणारे वंजारी हॉस्पिटलचे संचालक तथा हृदयरोगतज्ञ डॉक्टर शिशिर वंजारी अनेक रुग्णांसाठी देवदूत ठरल्यात. अनेक गोरगरीब रुग्णांना रुग्णसेवेचा लाभ देऊन समाजसेवा जोपासत आहेत. कुरखेडा तालुक्यातील नकटू कुमरे हे ब्याऐंशी वर्षीय हृदय विकार हृदयविकाराने रुग्ण गासलेले होते. सामान्य परिस्थितीमधून ते येत असल्यामुळे त्यांना उपचार करणं अनुकूल होत नव्हतं. अशातच त्यांना एन्जिओप्लास्टी करणं गरजेचं होतं. डॉक्टर शिशिर वंजारी यांनी या मध्यमवर्गीय रुग्णावर सामाजिक बांधिलकी जोपासत उपचार करण्याचं ठरवलं आणि डॉक्टरांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सर्वप्रथम अँजिओग्राफी केली आणि उपचार केले. त्यानंतर नकटू कुमरे यांच्या प्रकृतीमध्ये सातत्यानं सुधारणा झाली. त्यानंतर त्यांनी सतत दोन तीन वर्ष उपचार सुरूच ठेवला. आता तो ब्याऐंशी वर्षाचा रुग्ण पूर्णपणे बरा झाला आहे. डॉक्टर शिशिर वंजारी यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे त्या रुग्णाची अँजिओप्लास्टी झाली आणि हृदयविकार यांसारख्या गंभीर आजारातून त्यांना नवसंजीवनी प्राप्ती झाली आहे. त्यामुळेच मला नव्यानं जीवनदान मिळालं असून डॉक्टर शिशिर वंजारे हे माझ्यासाठी देवदूत ठरल्याची भावना नकटू कुमरे यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. याबद्दल त्यांनी ब्रह्मपुरी येथील वंजारी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शिशिर वंजारी आणि नर्सिंग स्टाफ आणि एकूणच हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
नमस्कार, अ, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत. मी विनोद दोनाडकर. अ, मी सध्या ब्रह्मपुरी येथील अ, प्रतिनिधी आहे. अ, विशेषतः ब्रह्मपुरी शहर हे एक आरोग्य नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. विविध अ, डॉक्टरसुद्धा आपल्या ब्रह्मपुरीला आहेत. असे बरेच पेशंट आहेत की ते अद्याप अ, या अगोदर जे नागपूरला जात होते, अ, प्रकृती खालावली की त्याला तब्बल तीन तासाचा वेळ लागत होता आणि नागपूरला गेल्यानंतरही त्या पेशंट अ, दगावते की काय याचीसुद्धा भीती आपल्या मनात नेहमी वाटायची. परंतु आता ब्रह्मपुरीत असे नामवंत डॉक्टरांची टीम आलेली आहे का हृदयरोग असेल म्हणजे इतरही किडनीपासून तर सर्वच डॉक्टरांची टीम सध्या आता ब्रह्मपुरीत अ, अ, अस्तित्वात आहे. अनेक नामवंत डॉक्टर आहेत जे अ, मुंबई, पुणे असतील अशा मोठ्या मोठ्या ठिकाण किंवा विदेशातूनही शिक्षण घेऊन सध्या ब्रह्मपुरीत आहेत. तर अ, विशेष म्हणजे एक पेशंट ब्रह्मपुरी येथील वंजारी हॉस्पिटलमध्ये आलेले होते. म्हणजे त्यांचा उपचार गे गेल्या दोन तीन वर्षापासनं ब्रह्मपुरी हॉस्पिटलचे जे संचालक आहेत डॉक्टर शिशिर वंजारी सर यांनी अनेकांना नवसंजीवनी आणि नव जीवनदानच म्हणावे लागेल दिलेलं आहे. अँजिओप्लास्टी एका व्यक्तीची खरंच ते तेवढा उपचारही घेऊ शकत नव्हते. खरं तर ते बहुतेक अ, कुरखेडा तालुक्यातील पेशंट होते, ते आले. डॉक्टर शिशिर वंजारी यांनी अ, समाजसेवेचं व्रत जोपासून अ, त्या पेशंटला अगदी बरं केलेलं आहे. तर सर ते आपल्यासोबत आहेत. तर स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर पहिले आपलं स्वागत. अ, तुमचं नाव पूर्ण सांगा.
माझं नाव आहे नकटू धाडूजी कुमरे,
अच्छा, गाव तुमचं पूर्ण?
कुरखेडा.
कुरखेडा. आपण अ, या दवाखान्यामध्ये किती वर्ष झाला सध्या आता आपली प्रॅ अ, उ- उपचार सुरू आहे आपल्याकडे?
हो, आता जवळजवळ दुसरं वर्ष सुरू आहे, दोन वर्ष होत होऊन राहिले.
अच्छा, अ, नेमका म्हणजे कशाचा त्रास होता आपल्याला?
हार्टचा त्रास होता अचानक.
अच्छा, हां, अच्छा, म्हणजे अ, म्हणजे तुम्हाला हार्ट म्हणजे हार्ट अटॅक आला, आपण त्याला हृदयविकार म्हणतो.
तयार झालेला. हो.
हृदयविकार आला आणि तुम्ही ब्रह्मपुरीच्या म्हणजे जसे डॉक्टर वंजारी सर आहेत यांच्याकडे स्टेटमेंट केली. आता दोन तीन वर्षापासून आपली स्टेटमेंट्स आहे, आपली सुधारणा सांगा आणि डॉक्टर साहेबांनी खरंच सांगा, अ, देवदूत ठरले का आपल्यासाठी?
नाही, इथं खरं म्हणजे डॉक्टर आम्हाला काही कल्पनाही नव्हती या ठिकाणी ट्रीटमेंट याची एन्जिओप्लास्टी वगैरे होते का म्हणून.
हं.
परंतु तिथून कुरखळ्यावरूनच आम्हाला एका डॉक्टरनी सांगितलं, राऊत डॉक्टर, की मी फोन वगैरे करून कळवतो म्हणे त्यांना, बिलकुल तयार राहतील ते, तुम्ही निघून जा सरळ डायरेक्ट.
हं.
आणि खरोखरच तिथून आल्याबरोबर कारणी आलो. इथं आल्याबरोबर इथले जे होते त्यांनी कारच्या गेटवरती बरोबर घेतलं आणि सरळ कमऱ्यात आणलं, बेडवर आणलं.
हं. अच्छा. तर आता आपण उपचार केला, आपल्या तब्येत तब्येतीमध्ये नेमकी आता आपल्याला काय बदल बदल जाणवत आहे? जसं अगोदरची तब्येत म्हणा आणि आत्ताच्या तब्येत, प्रकृती जशी गंभीर असेल अगोदर, आता त्यापेक्षा कसं वाटतं?
प्रकृती आता बरी आहे. आता तो आजार जो होता तो निघाल्यासारखा वाटत आहे. पुढे काय होईल काही सांगता येत नाही, तर आता बरं आहे.
बरं, हे जे उपचार झाले तुम्ही खरंच बरे झाले, तुम्हाला वाटतं की मी नव्वद टक्के फील आहो. आता आपले डॉक्टर साहेबाबद्दल मत आणि इथला जो स्टाफनं आपल्याला केलेला सहकार्य आहे त्याबद्दल आपले अ, नेमके पूर्ण मत सांगून द्या.
डॉक्टर डॉक्टर वंजारी खरोखरच सोज्वळ, सात्विक आणि चांगले समजून पेशंटला चांगल्या रीतीनं समजून घेणारे एक डॉक्टर आहेत. खरोखरच त्याच्यापासून त्यांच्या बोलण्यावरून वगैरे एक समाधान वाटतं आहे आणि पेशंटला वाटते की यांच्यापासून नक्कीच मी बरा होईन लवकरच.
प्रेरणा नाही, पण या अगोदर खूप मनात भीती होती, आता ॲक्च्युअल आपण बरे आहात ना शंभर टक्के?
नाही, आता जवळजवळ हो शंभर टक्के जवळजवळ मी बराच आहे आता.
अच्छा. आणि वय जवळपास ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास आहे, तर यावेळी सुद्धा अशी प्रकृती ठीक होणं म्हणजे खरंच अ, देवरूपीच म्हणावं लागेल नाही का? काय म्हणणं आहे आपलं डॉक्टराबद्दल?
हो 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 त्यांनी सुचवल्याप्रमाणे, ट्रीटमेंट सुचवल्याप्रमाणे चूक चूक केली नाही त्याच्यामध्ये, संपूर्ण नियमित घेत गेलो.
अच्छा.
इथं व्हिजिटला येत गेलो, दोन महिने तीन महिने दोन महिने तीन महिने त्यांनी सुचवल्याप्रमाणे आणि त्या त्याप्रमाणे गोळ्या औषधं घेतल्या, बरं
अच्छा, म्हणजे आज जो नागपूरला तुम्हाला जास्त वाजवी खर्च आला त्यापेक्षा कमी आला ना आता?
कमी आला, बराच कमी आला खर्च.
अच्छा, तर अ, डॉक्टर साहेब, नर्स किंवा स्टाफबद्दल काय मत आहे?
हो. नाही, डॉक्टर साहेब आणि येथील स्टाफ वगैरे तसेच समाधानकारक वाटले, चांगले वाटले बोलायला वगैरे, आणि आपण सांगितल्यानंतर त्या त्याप्रमाणे ते करत गेले ते नियमित, काही अडथळा नाही.
अ, निश्चितच आपण डॉक्टर साहेबाच्या आभार मानाल.
हो, निश्चित डॉक्टर साहेबाचे आभार मानतो.
तर अ, खरंच अ, म्हणजे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.